आणि म्हणून कारण समाजाचं प्रबल नेतृत्व केलं ते मर्द पैलवानांनी निधड्या छातीनं छत्रपती शिवाजीराजांना साथ दिली. अशाच निधड्या छातीच्या मर्द मराठी मल्लांनी म्हणून हे स्वराज्य निर्माण झालं. ब्रिटिश सत्तेला टक्कर दिली. आपल्या याच पुण्यातून उठाव, याच पुण्यातून उठाव निर्माण झाला. तालमी तालमी हो बाबा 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 असे आणि कुस्ती.
रमेश अण्णा पोळच्या कुस्ती पण ती कुस्ती झालेली आहे.
हा, आणि यश वाचवण का याच वाचवण आंबेगावचा काय पहा तिकडे मार्ग बनला.
कुस्ती झालेली आहे. आखाड्याचे पैसे द्या रमेश अण्णा.
राहुल दादा पोवळे उत्कृष्ट कमिटीसाठी 500 राहुल दादा पोवळे.
आता झालेल्या कुस्तीला पिरंगुट क्रिकेट क्लबच्या वतीने 1000 रुपये, बाबू गोळे 500 रुपये, रमेश अण्णा पवळे
हो,
समीर आहिरे यांचे 500 रुपये.
500 रुपये,
आणि प्राध्यापक विक्रम पवळे यांचे 500 रुपये.
माझ्या अण्णा गोळे 200 रुपये, उमेश पवळे 200 रुपये, बापू पवळे 200 रुपये, सचिन पवळे
माजी सरपंच रमेश अण्णा पोळे 1000 रुपये.
काही कुस्ती
100 रुपये, गोळे 200 रुपये, योगेश गोळे 200 रुपये, सचिन महादेव पवळे 100 रुपये,
पिरगोटचं मैदानात तापलं मैदान आता.
समीर गिट्टे 100 रुपये, गोळे 200 रुपये,
चेतन गोळे यांचे 500 रुपये. मारुती गोळे यांचे 200 रुपये.
उसळी आली
विशाल चौधरी 200 रुपये, अनिकेत वाघ 200 रुपये,
राघव गोपाल 100 रुपये.
आणि त्याची लावून घ्या.
अमोलदादा गोळे 200 रुपये.
आनंद मोहन आनंद
सज्जन गोळे 200 रुपये, योगेश गोळे 200 रुपये,
नवनाथ पोळे 200 रुपये.
हो, आता थांबत नाही
दीपक गोळे 100
हरी गोपाल 200 रुपये.
आता,
रुपये, रामदास नलावडे 200 रुपये,
अमोल गोपाल 200 रुपये.
आता थांबत नाही पैलवान.
नवनाथ गोळे 200 रुपये. आकाश नावाळे 100 रुपये.
कृष्ण नावाळे 200 रुपये, बांधा सप्पा गोळे 200 रुपये,
या मैदानातच गुण आहे पेरगोटच्या
बाबू गोळे 500 रुपये. उमेश गोळे 200 रुपये.
श्याम गोळे 200,
मैदान.
या पैसे का मोठ्या मोठ्या कुस्त्या, मोठ्या मोठ्या कुस्त्या द्या.
हा साहिल साहिल वा साहिल मोहळ आणि गितारे आनंद मोहळ या की मैदानात आले का?
रामदास पाहुणे बोलून घ्या ना या कुस्तीवर.
विशाल चौधरी,
किरण
विशाल पवळे 200 रुपये.
देवराम तानाजी चौधरी या स्वर्गीय महेंद्र अण्णा चौधरी चेअरमन यांच्या स्मरणात वस्ताद देवराम तानाजी चौधरी,
विशाल भाऊ एक ए विशाल भाऊ गोरख गिट्टे 100 रुपये.
विशाल चौधरी, प्रज्योत चौधरी, प्रज्योत पैलवान प्रज्योत चौधरी, विशाल चौधरी,
पहिला पैसे घ्या विशाल भाऊ, पैसे घ्या. दशरथ गुजर 100 रुपये. पहिला जरा
मारुती कांबळे यांचे 500 रुपये.
संत भाऊ,
रमेश अण्णा पोळे, हो रमेश अण्णा पोळे पाटील
संत भाऊ दगडे,
युवराज मते 500 रुपये.
माजी सरपंच.
संत भाऊ,
पिंगळे गुरुजी
जरा युवराज मते.
संत भाऊ दगडे
आहेत का? कुठे पिंगळे गुरुजी?
प्रकाशजी बेगडे, प्रकाशजी
आहे का तो? पीठ आहे का? पीठ आहे का करायला?
पिंगळे गुरुजी आखाड्यात या.
बेगडे, आम्ही बेगडे आपण आतमध्ये येते कुस्ती लावायला. आम्ही बेगडे आपण, आम्ही बेगडे, प्रकाशजी बेगडे या मान्यवरांनी आतमध्ये येते.
हो ऐका, थांबा थांबा, पिंगळे गुरुजी नाही, पिंगळे गुरुजी या, थांबा जरा. ऐका देवराम चौधरी जरा थांबा. हो बघा कुस्त्या कशा चालल्यात मंडळी. हे पिरगुट यात्रा कमिटीचं ग्रामस्थांचं आयोजन आणि नियोजन नेटकं म्हणून भाऊ असो तो सुंदर संपत की महा प्रिया महाराष्ट्र देशा मर्दांचं पोट खोड.
हो, ऐका. आणि मोहन, थांबा थांबा, गुरुजी आल्या, थांबा जरा. अरे गुरुजी आल्या, हा
आत्ताच्या कुस्तीला पिरंगुट क्रिकेट क्लबचे 500 रुपये.
थांबा म्हटलं ना.
तेजस गोरे,
आदरणीय गुरुजी या, श्रेष्ठ श्रेष्ठ वा.
तेजस रुपये.
तेजस गोळेचे 500 रुपये.
आणि म्हणून राखावी भोवतांच्या अंतरे भागे ते तदनंतरे मान पान सन्मान ही आपली संस्कृती.
संतोष दगडे जे पंच म्हणून कुस्ती बघतात, त्या कुस्ती जर मारली अमित कंदली तर त्याला संदेश सारख्याकडे 1000 रुपये.
आपण आपल्या माणसाचा आदर करा, आपण आपली माणसं मोठी करा, वडीलधाऱ्यांचा सन्मान करा, कारण हे आपल्यावरती संस्कार आहे.
बाबू गोळेचे आत्ताच्या पहिल्यांदा 500 रुपये.
हा, म्हणून सहस्रावधी वर्षाचा तेजस्वी इतिहास, सुसंस्कृती आणि सधर्म यांचं प्रतीक म्हणजे आपला महाराष्ट्र. शिवरायांचा महाराष्ट्र शौर्याचं वरदान, ज्ञानोबा तुकोबांचं या खंड भक्तीस्थान आहे.
विशाल चौधरी 200 रुपये.
भक्ती आणि शक्ती म्हणून भैरवनाथाचा उत्सव इथं भक्ती. आणि पहा, पिरगुटचं मैदान आता अंतिम टप्प्यात आलंय. तोडीला तोड आणि चोरीला जोड. आणि म्हणून जोश झाला की जोश येतो आणि सुप्तांतकरण तणारून उठत.
नागेश अप्पा पवळे 500 रुपये.
म्हणून आपण आपल्या दैवताचा जय जयकार करतो. पहा, अंतकरण सुप्त अंतकरण तणारून उठत, कारण शक्तिबाळ, भक्तिबाळ, युक्तिबाळ.
बांगड्याप्पा गोळे 200 रुपये.
सर, या आनंद मोळच्या कुस्तीवरती माझे 2000 रुपये, प्रजोगचे 2000 रुपये, संतोष दगडेचे 2000 रुपये, रमेश अण्णा पवळेचे 2000 रुपये, अण्णा पवळेचे 1000 रुपये, रामदास पवळेचे 500 रुपये, उद्योजक चेतन गोळे यांचे 500 रुपये, संतोष धोत्रे यांचे 200 रुपये, महेश वाघ यांचे 2000 रुपये, अमित पवळेचे 1000 रुपये.
हो, अभिजित भोईर, विजय पवार. चला अभिजित भोईर आखाड्यात या.
आनंद मोळच्या कुस्तीला कुस्ती झाली पाहिजे पैलवान, झाली पाहिजे पैलवान.
झाली पाहिजे. आदित्य मोहन, आदित्य, युवराज खोपडे,
राजाभाऊ वाघ भाजपचे अध्यक्ष मोर्शी तालुका यांचे 2000 रुपये, मारुती अण्णा नावळेचे 500 रुपये.
अनिकेत, अनिकेत आणि साई आहे ना मंडळी. पिंगळे गुरुजी, कसं मैदान चाललंय आहे ना? एकाचा मैदान कोणी सांगत 3 चॅनेल आहे, 3 चॅनेलवर. आणि म्हणून बोल बजरंगबली की, पिरंगुटची ताकद, पिरंगुटची शक्ती, पिरंगुटची एकजूट. बोल बजरंगबली की, ही ताकद. आणि म्हणून.